श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर तुला चिंतामुक्त करणारे माझे आशीर्वाद प्राप्त होतील. तू मला स्वामी आई म्हणून हाका मारतोस, म्हणून मी आज तुझ्यापुढे स्वामी आई रूपात आले आहे. जर तुझ्या मनातील इच्छा या 48 तासात पूर्ण झाली तर समज की तुला ते हवे असलेले आशीर्वाद प्राप्त झाले. बाळा, तुझ्या जीवनातून ते अंधार कायमचे नष्ट करण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुला उद्या एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे, कारण तू त्याकरता माझ्याकडे प्रार्थना केली आहेस. तुझी विनंती मान्य होत आहे. हे 48 तास तुमच्यासाठी आनंदाचे ठरणार आहेत, त्यासाठी सज्ज व्हा. देव म्हणतात, बाळा, उद्याचे नियोजन करताना कधीकधी तुम्ही काही चुका देखील करत असता, पण त्या चुका दुरुस्त करण्यासाठी देव तुम्हाला वेळ देत आहे. कधीकधी मनाजोगे काही घडत नसेल त्यावेळेस घाबरू नका. देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. जर तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागत आहे तर विसरू नका की देव तुमच्यासाठी जो काही मार्ग तयार करत आहे त्या मार्गात तुमच्यासाठी अडचणी येणार नाहीत. त्या मार्गावर चालताना तुम्हाला सुखरूपपणे तुमच्या ध्येयाच्या ठिकाणी पोहोचवण्यात येणार आहे. देवाचे आशीर्वाद तुम्हाला सोबत सोबत प्राप्त होऊन तुम्ही पुढे जाल आणि देव कधीही तुमची साथ सोडणार नाही. अगदी तुम्हाला जेव्हा हवे तेव्हा तुम्ही जे काही आशीर्वाद मागत असता तेव्हा तेव्हा ते तुम्हाला प्राप्त होण्याची हमी देव देत आहेत. ते स्वीकार करा. आशीर्वादांच्या रूपात तुमच्याजवळ आज जे काही आहे तेही वाढणार आहे. तुम्ही केलेल्या खूप काही चांगल्या कर्मामुळे तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल जे तुमची इच्छा आहे, अपेक्षा आहे. कधीही आशा सोडू नका. देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी कार्य करत असल्याची भावना जेव्हा तुमच्या मनात जागृत होते तेव्हा अत्यंत श्रद्धेने तुम्ही भरता आणि आनंदाने सुद्धा. जर तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास ठेवत असाल, स्वामी माऊलीवर संपूर्ण विश्वास ठेवत असाल की स्वामी माऊली तुमच्या कठीण प्रसंगातही तुम्हाला मदत करतील, तो मदतीचा हात तुमच्याकडे देतील, तर आत्ताच स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ, मला तुझी मदत हवी आहे असे टाईप करायला विसरू नका.
देव तुम्हाला कित्येक गोंधळातून दूर करत आहे. जेव्हा तुमच्या मनात अनेक प्रश्न उठू लागतात आणि त्यामुळे तुमच्या मनात निर्माण होणारा तो गोंधळ संपवण्यासाठी देव तुम्हाला खूप काही मार्गही दाखवतात, काही संकेतही दाखवतात. त्याचप्रमाणे बाळा, हा संदेश तुझ्यापर्यंत देण्यात आला आहे. या संदेशात मी तुला काही संकेतही देत आहे. जर तू लक्षपूर्वक हा संदेश ऐकलास तर तुला ते कळून येईल आणि तुझा मार्ग सोपा आणि सहज होईल. कुठलीही भीती न बाळगता पुढे जा, कारण देव आणि देवाची मदत तुम्हाला प्राप्त होत आहे यावर विश्वास ठेवा. तुम्ही ज्यांना शत्रू मानत आहात ते तुमचे शत्रू नसून ते तुमचे खरे मित्र समजा, कारण तेच तुम्हाला या जगात कसे वावरायचे, काय करायचे, कोणत्या कार्यात पुढे जायचे हे दाखवून देत आहेत. तेव्हा त्यांचे शत्रुत्वही पत्करून पुढे चालत राहा, कारण ती एक तुमच्यासाठी संधी निर्माण होत आहे. कारण जेव्हा तुमचे विरोधक तुमच्या समोर असतात तेव्हा तुम्ही पुन्हा जोमाने आपल्या कर्तव्याला पुढे जाता आणि ते इच्छिता जे तुम्हाला हवे आहे. तुम्हाला माहीत आहे की त्या कार्यात अनेक बाधा येत आहेत. बाधा करणारे खूप काही कार्यात अडथळे आणू इच्छितात, पण तुम्ही त्याचा विरोध करत पुढे जात आहात. तुम्ही यशस्वी ठरत आहात. तर मग मागे वळून पाहू नका. देव तुम्हाला सहाय्य देत आहे, यात आता तुम्हाला काळजी करण्याचे काहीही कारण उरत नाही. देव जेव्हा तुम्हाला मदतीचा हात देतात तेव्हा काही संकेतही प्राप्त होऊ लागतात. हा संदेशही त्याच संकेतातील एक संकेत म्हणून तुमच्या पुढे आला आहे. तुम्हाला जी हवी असलेली भरभराट आहे आणि तुम्हाला हवे असलेले ते आर्थिक प्रश्न सुटणारे आशीर्वादही तुम्हाला या संदेशातून प्राप्त होणार आहेत. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जे काही कर्म हाती घेतले आहेस त्यात पुढं जाणारा मार्ग मी तुला दाखवत आहे. कधीही निराशा मनात बाळगू नकोस. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक विश्वास बसेल, कारण माझे कार्य तुझ्यासाठी सुरू आहे. तुला जरी काही आज ठिकाणी अंधार जाणवत असेल, पण उद्या मात्र त्या ठिकाणी खूप काही प्रकाश तू पाहू शकशील. बाळा, देवाचा दिव्य प्रकाश कधीही झाकवल्या जात नाही. तुझी जी काही इच्छा आहे ती पूर्ण होणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात मी पाठवत आहे. या क्षणाला देखील आनंदी हो, कारण मी तुझ्यापर्यंत आलो आहे. ते तुझ्या समस्या सोडवण्यासाठी, नाही की तुझ्या समस्या वाढवण्यासाठी. जर तुमच्या मनात खूप काही प्रश्न असतील तर आत्ताच माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत असावे, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही काही मागू इच्छिता प्रार्थना मनोभावे करू इच्छिता तेव्हा आशीर्वादही चमत्कारांच्या रूपात तुम्हाला प्राप्त होऊ लागतात. तुमच्या मनातील अनेक प्रश्न सोडवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल तेव्हा स्वतःला भाग्यशाली माना. मी भाग्यशाली आहे असे कमेंट्समध्ये टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलीचे आशीर्वाद तुम्हाला या संदेशातून प्राप्त होत आहेत. समस्या नष्ट होणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. काहीही करून हा संदेश जर तुम्ही संपूर्ण ऐकलात तर जीवनातील तो संघर्ष देखील कमी होईल आणि तुमचे आर्थिक प्रश्न सुटू लागतील. तुम्हाला याची प्रचिती देखील काही काळातच येणार आहे. देवाला धन्यवाद द्या, कारण देव तुमची समस्या नष्ट करण्यासाठी आज तुमच्यापुढे माऊली रूपात आले आहे. ज्यांचा कुणाचा माऊलीवर विश्वास आहे, होय माऊली माझा तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलीची शक्ती अफाट अनंत आहे. अनंत ऊर्जा आणि अफाट शक्तीने भरलेले स्वामींचे हे संदेश आहेत. जिथे कुठे हा स्वामी संदेश ऐकल्या जाईल तिथे पवित्रता जागृत होईल. स्वामींचे आशीर्वाद येऊ लागतील. तुमच्या समस्या नष्ट होऊ लागतील. जिथे जिथे श्रद्धेने भक्त स्वामींना हाका मारतात तिथे तिथे स्वामी आपली प्रचिती देण्यासाठी पोहोचतात. त्याचप्रमाणे जिथे कुठे काही समस्यांचे निराकरण करणारे संदेशही तुमच्यापर्यंत स्वामी स्वतः घेऊन येतात. जर तुम्ही हे संदेश ऐकले तर तुमच्या मनातील भीती नष्ट होते. ते मनातील खूप काही भीतीचे दडपणही नष्ट होते. त्यामुळे तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास अधिक करू लागता. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुमचा अधिक विश्वास बसू लागतो. स्वामींची प्रचिती ज्यांना कुणाला येत आहे ते स्वामींचे अत्यंत भाग्यशाली बाळ आहेत. जर तुम्ही स्वामींची कधी अनुभूती किंवा प्रचिती घेतली असेल तर होय म्हणून टाईप करा. स्वामी माऊली प्रत्येकाला आपले आशीर्वाद प्रदान करोत. तुमच्या जीवनातील दुःख, क्लेश आणि दारिद्र्य दूर होत आणि तुमच्या घरात सुख, समृद्धी, आनंद, प्रगती आणि खूप काही भरभराट हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.